नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण प्रसादासाठी शिरा बनवायचा आहे आपल्याला. चला तर आपण त्याची काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया आणि शिरा बनवूयात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, थोडा जर युजफुल वाटला तर एक लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक वाटी रवा आहे, एक वाटी साखर आहे आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि विलायची पावडर आहे. मी ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने साखर मोजून घेतलेली आहे. कढई तापत ठेवली तर त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूयात. आपले तूप जे आहे ते वितळलेले आहे. आता आपण त्यात रवा टाकून घ्यायचा आणि असा खमंग असा लाल कलर, त्याला गुलाबी गुलाबी कलर येईपर्यंत असा मस्त असा भाजून घ्यायचा. बारीक मंद आचेवर भाजून घ्या, नाहीतर रवा जो आहे तो करपल्या जातो. आपला रवा भाजेपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी पाणी ठेवलेले आहे. हे पाणी आपल्याला जो शिरा बनवायचा आहे त्याला टाकायचं आहे. हे पहा, आपला रवा पण लाल असा मस्त गुलाबी कलरवर भाजलेला आहे. जर रवा छान भाजण्यात आला, खमंग भाजण्यात आला तर शिरा जो आहे, प्रसाद जो आहे तो एकदम चवीला एकदम टेस्टी लागतो. तेव्हा मी अजून थोडे अर्धा चमचा त्यात तूप टाकले. थोडे भाजल्यानंतर तूप टाकायचे. रवा जो आहे तो आपला एकदम खमंग असा भाजला गेला. आता त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूयात. मी काजू बदामचे काप घेतलेले आहेत, ते पण रव्यात टाकून घ्यायचे. असे व्यवस्थित असे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी चवीसाठी विलायची पावडर टाकलेली आहे, पाव चमचा. तर त्यामध्ये जे गरम पाणी केलेले आहे ते टाकूयात. पाणी जे आहे ते ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्या वाटीने मला 3.5 वाटी पाणी लागलेले आहे. एक वाटी रवा करण्यासाठी 3.5 वाटी पाणी वापरलेले आहे मी. पहा, असा मस्त आणि मऊसूत रवा जो रवा आहे तो फुगल्या जातो आणि एकदम शिरा जो आहे तो मऊसूत होतो. एकदम एकदम परफेक्ट प्रमाण आहे त्याचे. हे पहा, असे व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि हा रवा वाफलल्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. हा आपला वाफलला गेलेला आहे रवा. आता त्याच्यामध्ये आता आपण साखर टाकूयात. पण मी जेवढा रवा घेतला होता तेवढीच साखर टाकलेली आहे.
साखर टाकल्यानंतर असे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साखर आणि रवा एकजीव झाला पाहिजे. आणि 1 ते 2 मिनटं आपण त्याला चटचट जे साखर वितळते, वितळल्यानंतर जो आहे तो रवा जो आहे तो एकदम मऊ होतो आणि शिरा एकदम चवीला खूपच चवीला छान होतो आणि मऊसूत होतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जो प्रसादासाठी शिरा बनवलेला आहे तो एकदम तयार झालेला आहे. चला तर मग करून पहा आणि मला नक्कीच कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता बनवता तोही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.